दीदी, हाय कर.
So excited guys, Ganpati Bappa.
आम्ही पोहोचलेलो आहे.
शिव आता होता. थांबा गाईज.
सकाळचे 5 वाजले आहे, चला आपण भेटू.
सकाळचे 5, 12 वाजले. थांबा तुम्हाला
आम्ही गुहे चालू आहे.
आम्ही तुम्हाला हे दाखवतो. कशात आहे आपण बोला? बोगद्यामध्ये काय?
बोगद्याचे.
हं? अरे थांब, इथून होत नाही.
आम्ही मामी आजीच्या गावातून चाललोय.
अरे हा आता आता आलेला.
बोल, आम्ही मामी आजीच्या गावातून चाललोय.
आली चाला आली चाला आली चाला.
डॉली, डॉली, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
बाबू. ये. बोल आता.
मला खूप चांगलं वाटतंय गावी आले गणपतीसाठी आणि
<laughs> गुलीगतची बहीण आहे. कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान वाटतंय. डे वन बोल. पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका.
बघायला विसरू नका.
विसरू नका. लाईक करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर पण करा.
शेअर करा.
Bye bye, Tata.
Tata, see you.
मगाशी ही
काहीच काळे झालो आम्ही. नाही, पैसे घे.
कसं वाटतंय?
गावी येऊन छान वाटतंय. काय शूट करते तू? बोलते शूट करायला काय काय तुला
ए, मग नाही झाले तर कशाला जाऊ?
नाही. हा, काय बोलू?
तुझ्या बॅगेत ठेव ना. सू करायला जा.
गप.
ए, चिंगू, या बॅगेत टाक.
अरे गाईज, हे बघा, हे काय ते झेंडू मामाने.
तुला काय बोलायला सांगितलं तुला कशाला?
काय आहे? हे कोणाच्या बॅगेत टाकायचं?
येते.
नाही.
मम्मा, मम्मा, बोल.
पाण्याची बॉटल काढा.
नको नको, आता मुद्दाम पाणी नको पिऊ, रडायला येतंय सांग.
थम्सअप प्यायचं का?
मम्मा.
शी, इथे बसलेला हा.
हाय कर मम्मीला.
बाबू, तिथे मुंगे आहेत.
हाय कर.
इथे पण त्या मुंग्या आहे बघ, इथे पण आहे.
एवढी करताय याचा फोन मला उचलतच ना. किती फोन आला केलंय सकाळी.
उचलत नाही म्हणून आम्हाला बोलतात.
लागली मग मान काढला आलो ते झोप लागली. अरे बाबा, सामानाची रस्ती असते.
गाईज, मला लगेच मला शी किती काय शी कसं दिसते.
सामान काय, आपला सामान बरोबर असतो.
आयुष इकडे बघ.
हॅलो गाईज, तर आज आहे पहिला दिवस. आज सगळं डेकोरेशनचं काम सुरू, गपना, आज सगळं डेकोरेशनचं काम सुरू आहे. सो आता कलर वगैरे झाले आहे, दाखव.
गोरी वाटते.
शी, तुला दाखव बोलले, हात दाखवायचे ते.
हात दाखवू. हे बघा काय.
हा, बघा किती कलर काढलाय. तुम्हाला फायनल रिझल्ट लवकरच मिळेल, तोपर्यंत आजचा फर्स्ट डे आहे, कंटिन्यू करा.
हा हा.
तुम्हाला कसं वाटलं आमचं गाव?
चांगलं वाटलं.
मजा आली? धोंड्या हे बघा काय कामाच्या नाही.
हा सिरियल बघताय नुसते. सायली बघताय.
आम्हाला जेवायला नाही देत काकी.
सायली हॉस्पिटलमध्ये आहे.
तुला सारखं खायला पाहिजे.
हाय कर.
किती वाजले?
हा, 9:30 वाजले.
किती वाजले?
5 मिनिटं. काय आहे बघा.
हाय करा. से हाय.
तुलावर बसतो आब्याजी.
से हाय.
ते तुलावर बसतो. तो तुलावर बसतो.
ए मी पण.
या, तुला नाही घ्यायचं. शी, तुला नाही घ्यायचंय आम्हाला. तर नाईट नेटवर्क जरा पण नाही आहे, आम्ही शोधत शोधतोय.
Can't load. Photo काढ ग्रुप वरती टाकायला.
हा बोल. बोल, आपलं काय मत?
काय नाही मत.
हा बोल बोल आता.
मला स्टोरी टाकायची आहे.
स्टोरी टाकायची बोल.
काय मानवाकडं उभा आहे मी.
अरे गणपती आलं की बोलताय.
ती लाईन मला ती पट्टी आहे ना गोल्डन वाली, ती जरा खाली गेली. हा.
तुझ्यामुळे ते प्रॉब्लेम, बाकी काय नाही.
हा.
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 ही काढू का?
खाली उभा राहा.
अरे बोल.
तुषार दादा.
डायरीचे कार्यकर्ते सोनल येरुणकर.
याला गोल्डन कलर मारा, याला गोल्डन कलर मारा.
हा, त्यांनी खाली वाकून काढलाय.
नमस्ते.
असंच करूया ना.
गोल करूया. ती पूर्ण प्लेन गोल्डन.
करतोय तर करू दे.
अरे रब्बरचं ठेव ना, रब्बरचं.
वरती ए काय काळा कलर लावतोय?
हाय रुची.
ते तू काढणार आहेस. मी shade दिलाय.
रुची.
काय केलं ते?
एवढं टेन्शन येतं ते करताना.
डायरेक्ट हाताने करायचं पट्टा.
ब्लॉग मध्ये करपलेली आहे.
म्हणून रिजेक्ट झाला असतो.
त्या ब्लॉग
नशीब हिचं दाखवली नाही पुरणपोळी. अरे.
ह्याला जस्ट तू शेप देणार आहेस ना? हे नान बनवतो मी.
नान बनवते.
नाग बनवायची मेहनत.
जास्त केलं तर फाटेल. बस ना, परफेक्ट ना? नको काय करू, फाटेल तिथनं. आता ह्याला शेप दे.
तू काय करतेस?
फोटो काढू कसं असतो ना बाबा?
ते तुम्हाला नंतर दाखव.
हा बघ चमचा. Stay tune for this.
तुम्ही काय करताय? तुमचं काय?
पेन कुठे आहे ग पोरी?
तिला पाहिजे होतं म्हणून ती घेऊन आली.
नाही.
रात्रीचे 2 वाजलेत.
समोसा समोसा.
मी नाही थी.
असंच ना?
नको.
बघ, चांगलं दिसतंय.
अजिबात नको.
मेथी.
इज्जतचा फालुदा.
मेथी. ते महाकाल हलतंय.
म्हणून तसं ठेवून केले.
डिस्कस्टिंग.
डिस्कस.
बोल आता, काय बोलतोस?
लेम जोक.
दाखव निधी नाग.
दीदी नाक दाखव असं बघून.
तुषार बाबा कैसन वा? सब ठीक बा?
शिवाय एवढे ते लोक पण त्यांची लँग्वेज वाट मला.
मी तर काय पण बोलते.
मग कशाला बोलतेस?
तुला काय तकलीफ होते का? कोण आहे तो भैया?
भैया कैसे?
आता मुस्लिम झाला, आता भैयावरती आला.
अरे.
अरे मग याच्यामध्ये हिंदू हे होईल, हिंदू कोण, हिंदू मुस्लिमची मारामारी होईल.
हा. काय बघते?
खाली पण लावायचे एवढे तुझे ब्लॉग कुठे?
हे आपलं लाटणं न्यायचं.
झालं खाऊन? ए, झालं खाऊन?
किती वाजले? हे बघ.
काम तर नाही करत आहे. हे बघ किती संपवले बसून बसून.
सकाळचे 4 वाजता, 4 वाजता, हा, 4 वाजत आले. ही मुलगी.
बघ बघ, तोंड लपवते. माझे गाल फुगलेले दिसतील म्हणून तोंड लपवते तुझ्या.
गप ना. हे मला
हो.
ब्रश तरी केलाय, सकाळ झाली.
अरे हळू कर ना.
कसं वाटतंय तुम्हाला?
ब्रश या कलर करायला या, मदतीला या. नाग बनवायला. 4 वाजले.
उपाशी आहे.
जय नागपंचमी.
उपाशी आहे, भूक लागली आहे.
आणि इथे खाते.
गप ग.